सांगली मिरजेसह जिल्ह्यात शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. तिथीनुसार येणारी शिवजयंती साजरी करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांचा मोठा सहभाग असतो. भगव्या पताका आणि शिवज्योत यामुळे सांगली जिल्ह्यात शिवमय वातावरण तयार झाले होते. सांगलीत राजवाडा चौकात हिंदू एकता आंदोलन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महापौर हारुण शिकलगार यांनी शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार माजी आमदार नितीन शिंदे, नारायण कदम, शंभूराज काटकर, स्वाती शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी खासदार संजय पाटील यांनी शिवजयंतीच्या तारखेचा गोंधळ होऊ नये आणि एकाच तारखेला शिवजयंती साजरी व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचे सांगितले.
माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. धर्माचं काम प्रखरपणानं करणं हे त्यांनी गेल्या अनेक वर्षाचं व्रत या ठिकाणी आपल्या पुढं दाखवून दिलेलं आहे. माझी चर्चा झाली की मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही लवकर जाणार आहे. श्रीकांत त्यांनी आम्हाला सांगितले की ज्या दोन तीन तारखेचा शिवजयंतीच्या निमित्तानं जो काही थोडासा गोंधळ होतोय त्या बाबतीमध्ये निश्चितपणानं एक तारीख घेऊन शासनाच्या वतीनं एक मोठी महाराष्ट्रामध्ये सातत्यानं एका तारखेला एका तिथीला ही शिवजयंती साजरी करण्याची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानी घालून त्यामध्ये लवकरच यामध्ये आम्ही नितीनराजे शिंदे आणि सगळे प्रमुख आमचे सहकारी या निमित्तानं मुख्यमंत्र्यांना भेटतो.